आता हे तुझ्या वाटेकडे डोळे आहे. तुया रूपाची नवरी कधी येणार म्हणून, माया डोळ्याची पालखी उभी सजून धजून. मी तिच्या रूपाची नवरी केली.
मग अलंकारिक रूप द्यायला सुरुवात करता त्या शब्दांना तुम्ही.
हा हा. आणि मग नवरी कुठे बसते? पालखीत बसते. मग मी डोळ्याची पालखी करतो.
म्हणजे व्याकरणातल्या ज्या गोष्टी, अलंकार, उपमा यांचं मिक्सचर करून शब्दांशी बांधणे म्हणजे
त्याला प्रतिमा प्रतिगोटा साहित्यिक भाषेत.
बर. मला एक जुना फक्त किस्सा सांगायचा माझा स्वतःचा तुम्हाला.
हा हा.
ज्यावेळेस म्हणजे श्रीकृष्ण आप्पाजी वारले होते त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा जास्त काळ माझं संभाषण झालं होतं तुमच्याकडे. मी त्यावेळेस 6व्या वर्गात होतो आणि 6व्या वर्गात असताना मी त्यावेळेस कविता लिहिल्या होत्या, तुम्हाला दाखवायला आणल्या होत्या. त्यावेळेस मी लगातार 4 दिवस कविता लिहिल्या होत्या. आणि त्यावेळेस आप्पांवरती सुद्धा एक कविता, काय लिहावं काय नाही हे नाही, आता सारखंच ते यमकला यमक.
हम्म.
त्यावेळेस तुम्ही मला अजून आठवतं, त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं होतं की षष्टाक्षरी अष्टाक्षरी असे जे प्रकार असतात, मग त्याची आता मला ती आठवण यायला लागली की ते किती जड आहे.
हा हा हा.
ज्यावेळेस तुम्ही फक्त बालिशपणाने काहीतरी लिहित असता म्हणजेच कविता नसते, यमक जुळले म्हणजे कविता नाही. आणि त्या गोष्टींसाठी ज्या गोष्टी लागतात, उपमा, अलंकार, जे काही प्रतिभा वगैरे या गोष्टी तुम्ही त्या सांगितल्या, त्या आता कळायला लागल्या त्या काळानुरूप ते सगळं.
स्वाभाविक आहे, लहानपणी काय करणार किंवा आरंभी काय करणार. आणि माझं म्हणणं असं आहे की आपण आपल्या जगण्यातलं लिहिलं पाहिजे. जसं प्रतिमा प्रतिकाशिवाय कविता होत नाही, तिचं रूप आणि माझ्या डोळ्यांची पालखी. तसं आता आपण विदर्भाचे आहे, कापूस आपलं मुख्य पीक आहे.
मुख्य
एखादा माणूस खूप गोरा पान आहे, खूप छान गोड गोड बोलतो, पण मनातून ते घाणेरडं आहे. झटपट कवी कसा लिहे? गोरा गोरा पान दिसतो किती छान, मनातून मात्र याच्या भरली आहे घाण. तर छान गोरा पान यमक जुळलं तर ही कविता होत नाही, कारण यात.
यमक जुळले झालं.